आदिवासी दिनाच्या दिवशी अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले इथं पोलिसांनी आदिवासींवर लाठीचार्ज केल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. एक व्हिडिओ ट्वीट रोहित पवारांनी करत हा आरोप केलेला आहे. मात्र लाठीचार्ज झाला नसल्याचं स्पष्टीकरण तिथं उपस्थित असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांनी दिलंय. या झटापटीचा मी निषेध व्यक्त करतो आणि मला सांगितलं असतं तर रस्ता मोकळा करून दिला असता, असं लहामटे यांनी सांगितलं.
उपमुख्यमंत्री महोदयांचा तिथं शेतकरी मेळावा त्या दिवशी ठेवला होता, त्यांचं आयोजन होतं. पण तो मेळावा संपल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना परत हेलिपॅडकडे जाण्यासाठी पोलिसांना रस्ता करायचा होता आणि म्हणून घाई गर्दीत आता सभा संपत आली आहे म्हणून त्यांनी कार्यकर्त्यांना किंवा त्या आलेल्या मायबाप जनतेला लोटण्याचा प्रयत्न केला. नंतर मी स्वतः सांगितलं की सगळ्या पोलिसांनी किंवा तुमची जी पोलीस फोर्स आहे त्यांनी बाजूला व्हा, आम्ही रस्ता करून देतो, आणि रस्ता करून दिला. पण त्यांनी जो आताताईपणा केला, ढकलण्याचा, कार्यकर्त्यांना ढकलण्याचा, त्याचा आम्ही निषेधच करतो.
तर कालच आदिवासी दिन साजरा झाला आणि या निमित्तानं अहिल्यानगरमध्ये जो आंदोलन झालेलं होतं, जो मोर्चा निघालेला होता, त्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. आणि या संदर्भातला हा जो व्हिडिओ आहे तो आमदार रोहित पवारांनी ट्वीट केलाय. मात्र लाठीचार्ज झालाच नाही असं स्पष्टीकरण राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटेंनी केलंय.
आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी आपण आज आपली संस्कृती, आपली परंपरा, तिथं देखील आपली कला दाखवली. संस्कृती, आपली परंपरा आणि आपला अभिमान, आपलाच भाऊ आहे ना, आपलाच भाऊ आहे ना.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.